नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. 15 ऑगस्ट. तिरंगा अमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा अमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा अमुचा प्राण आहे, भारताची शान आहे. तिरंगा अमुचा प्राण आहे, भारताची शान आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राज आहे. आज 15 ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाचा, सन्मानाचा व अभिमानाचा आहे. मित्र हो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. आज आपण स्वतंत्र भारतात मुक्तपणे श्वास घेतोय ते आपल्या वीरांच्या बलिदानामुळेच. त्या सर्व शूरवीरांना, क्रांतिकारकांना माझा सलाम. आपला भारत देश हा विविधतेत एकता असलेला आगळा वेगळा देश आहे. आपल्या भारताने विविध क्षेत्रात खूप प्रगती केली आहे. आपण सर्वांनी आपल्या देशाची एकता व अखंडता टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तिरंगा झेंडा फडकतो, सारे जय जयकार बोला. तिरंगा झेंडा फडकतो, सारे जय जयकार बोला. 15 ऑगस्ट अभिमानाचा, आपुला देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट अभिमानाचा, आपुला देश स्वतंत्र झाला. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.